नमस्कार मंडळी, होळीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज मी होळी स्पेशलमध्ये बनवत आहे खानदेशात आवर्जून केला जाणारा पदार्थ आहे हा, म्हणजे लाडवे. तर कसे बनवायचे ते बघणार आहोत आपण झटपट. तर चला मग. तर मी इथे एका भांड्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेत आहे. त्यामध्ये आपण थोडं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे. तर कुठलाही गोड पदार्थ आपण केला की त्यामध्ये थोडं मीठ टाकलं की अजून छान चव येते. आता हे पीठ मिक्स करायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही आणि खूप पातळ नाही, मध्यम असं पीठ मळायचं आहे. तर साधारण आपण हे पुरीच्या पिठाप्रमाणे हे पीठ मळून घेणार आहोत. तर बघा, मी हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. आणि आता आपण हे झाकण लावून एक दहा मिनटं मुरून घ्यायचं आहे, रेस्ट करायला ठेवायचं आहे हे पीठ. दहा मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आणि थोडं तेल टाकून एक दोन मिनटं ही कणिक छान अशी मळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे. तर इथे आपण छोटे मोठे करू शकतो, तरी मी इथे आपण पुरीला जेवढी लाटी करतो तेवढी घेत आहे. थोडंसं कोरडं पीठ लावून ही आपल्याला पोळीप्रमाणे लाटून घ्यायची आहे. तर थोडी पातळच लाटायची. त्यानंतर बघा, याला असं दोघी हातांनी आपल्याला गोल करायचं आहे, रोल करायचा आहे म्हणजे पुंगळीप्रमाणे. नंतर दोघी हातांनी आपण जशा शेवाळ्या वगैरे बनवतो त्याप्रमाणे यांना बनवायचं आहे बघा. तर दोघी हातांनी मी छान अशा करून घेते. इथे आपण याचे दोन पार्ट करू शकतो, म्हणजे सोपं जाणार. त्यानंतर बघा, मी असं हे बनवून घेतलं आणि ताटाला तेल लावून घ्यायचं थोडंसं आणि ताटामध्ये ठेवायचं आहे हे. त्याप्रमाणे मी दुसरंही दाखवत आहे. कणकेचा गोळा घ्यायचा, कोरडं पीठ लावून हे पोळीप्रमाणे लाटायचं आणि छान याची अशी पुंगळी करत करत हे आपल्याला दोघी हातांनी असं लांबसर करून घ्यायचं आहे बघा. एक प्रमाणे आपण ज्या शेवाळ्या असतात त्याप्रमाणे ह्या थोड्या जाड ठेवायच्या आहे, खूप जाड नाही आणि खूप बारीक पण नाही. तर तुम्ही बघू शकतात मध्यम करायचं आहे. खूप जाड केले की ते शिजत नाही लवकर आणि खायला पण जरा चांगले लागत नाही आणि शिजायलाही वेळ लागतो. तर हे बघा, मी मध्यम करत आहे. तर अशा प्रकारे केल्यानंतर आपण ह्या ताटामध्ये ठेवायच्या आणि आता ह्या कडकडीत उन्हामध्ये आपण एक दिवस वाळवायच्या. त्यानंतर आपण हे वाळून झाल्या एक दिवस की या आपण याचे तुकडे करून घ्यायचे आहे. असे वाळले की असे तुकडे करून घ्यायचे, म्हणजे हे आत खालच्या बाजूला थोडे ओलसर असतात, हे तुकडे करायला सोपे जातात आणि पुन्हा आपल्याला एक दिवस वाळवायचे आहे. तर असे तुकडे केल्यानंतर हे आपल्याला वाळवायला सोपे जातात आणि छान कडकडीत वाळतात. हे आपण वर्षभर पण स्टोअर करू शकतो. मग तर बघा इथे मी सगळे तुकडे करून घेतले आणि उन्हामध्ये एक दिवस वाळून घेतले. आता हे वाळल्यानंतर बघा किती छान झालेले आहे, कडक मस्त. हे आपण आता भाजायचे आहे आपल्याला हे लाडवे. तर गॅसवर कढई ठेवायची, तीन ते चार चमचे साजूक तूप टाकायचं आणि मस्त हे लाडवे आपण यामध्ये टाकून परतून घ्यायचे आहे, भाजून घ्यायचे आहे. म्हणजे तुपाऐवजी आपण तेल पण वापरू शकतो, पण तुपामध्ये छान लागतात हे, चव छान येते अजून. तर हे आपल्याला कंटिन्यू असं परतायचं आहे, खालीवर करत राहायचं आहे, जेणेकरून एकसारखा सोनेरी रंग येतो. तर हे बघा हलका सोनेरी रंग यायला सुरुवात झालेली आहे. हे आता आपण कंटिन्यू खालीवर करायचं आणि छान असा खमंग तपकिरी रंग येईपर्यंत परतून घेतलेले आहे लाडवे. आता हे काढून घ्यायचे. त्यानंतर मी इथे कढईमध्ये थोडं एक चमचा तूप टाकलं, एक खोबऱ्याची वाटी घेतली, साधारण ऐंशी ते शंभर ग्रॅम, तिचे काप करून घेतले आणि तेही आपल्याला परतून घ्यायचे आहे हलका सोनेरी रंग येईपर्यंत. हे कंटिन्यू खालीवर करायचं आहे, एकसारखा सोनेरी रंग येतो. खूप असे काळे करायचे नाही, हलका सोनेरी रंग आला की हे काढून घ्यायचे आहे. इथे ओलं खोबरंही आपण वापरू शकतो. त्यानंतर मी इथे आठ दहा बदाम घेतले, ते असे खलबत्त्यात थोडे जाडसर कुटून घेतले आणि ते परतून घ्यायचे. त्यानंतर आठ दहा काजूचे पण तुकडे करून घेतले आणि तेही टाकून परतून घ्यायचं आहे. तर इथे मध्यम आचेवर ही प्रोसेस सगळी करायची आहे. तर हे छान असा रंग हलका सोनेरी झाला की काढून घ्यायचे आहे लगेच. इथे आपले काजू बदाम परतून झाले, काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये. इथे आपलं सगळं आता तयारी झालेली आहे. गॅसवर कुकर ठेवूया. दीड तांब्या मी पाणी टाकत आहे. तर कुकरमध्ये हे झटपट होतात, त्यामुळे कुकरमध्ये बनवत आहे. तर पाण्याला उकळी आली की हे लाडवे आपण टाकून घ्यायचे आहे आणि छान अशी उकळी आली की झाकण लावून आपल्याला मध्यम आचेवर किंवा लो फ्लेमवर सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तर मी इथे लो फ्लेमवर बनवत आहे. शिट्ट्या झाल्या की कुकर थंड झाल्यावर झाकण उघडलं तर बघा लाडवे किती छान शिजलेले आहे, आतपर्यंत असे शिजलेले आहे. आपण चेक करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी किसलेला गूळ घेत आहे, तर साधारण दीड कप गूळ घेत आहे. तर इथे तुम्ही सव्वा कप दीड कप वापरू शकतात. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि उकळी आली की यामध्ये आता आपण खोबऱ्याचे जे काप परतून ठेवले होते ते, काही ड्रायफ्रूट परतून ठेवले होते ते सगळं टाकून घ्यायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून हे आपल्याला पंधरा मिनटं लो फ्लेमवर शिजून घ्यायचं आहे.
जेणेकरून खोबरं ड्रायफ्रूट हे छान शिजणार आणि लाडवे पण असे ज्यूसी होतात. करताना आपण ज्याप्रमाणे पुंगळीप्रमाणे केलं होतं त्यामध्ये आतपर्यंत असं हे ज्यूस जातं आणि छान चव येते. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर मी टाकून घेतलं, मिक्स केलं आणि दोन मिनटानंतर गॅस बंद करायचा. तर इथे आपण जायफळ वापरू शकतो थोडंफार. त्यानंतर मी एका भांड्यात हे काढून घेतलं. हे थंड झालं की अजून घट्टसर होतं. तर इथे आपण खूप घट्ट झालं की थोडंसं अर्धा ग्लास गरम पाणी करून हे यामध्ये टाकून गरम करून खाऊ शकतो. तर तीन ते चार दिवस हे आपण फ्रीजमध्ये पण ठेवू शकतो. आता हे खायचं कसं, तर एका बाउलमध्ये हे लाडवे घ्यायचे, यावरून साजूक तूप टाकायचं एखाद चमचा आणि मस्त गरमागरम खायला घ्यायचे. किंवा लाडवे घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं दूध टाकायचं, मिक्स करायचं आणि छान असे हे लाडवे आपण खायचे. तर अशा पद्धतीने हे लाडवे खानदेशात केले जातात. पारंपरिक रेसिपी आहे ही, माझ्या सासूबाईंनी शिकवलेली आहे मला, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी शिकवलेली आहे. तर असं हे पिढीनपिढी ही रेसिपी चालत आहे. तर म्हटलं तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करावी. तर खानदेशामध्ये होळीला हा नैवेद्य केला जातो. खूप छान रेसिपी आहे, पारंपरिक आहे, तर नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी ते कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद. लवकरच भेटू पुन्हा एका साध्या सोप्या घरगुती रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.